अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी कृषी मंत्री शरद पवार आज सांगोल्यात आले होते. गणेशरत्न राज्यस्तरीय कृषी महोत्सव 2024च्या कार्यक्रमात त्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. मात्र शरद पवार आलेले असतानाही कार्यक्रमस्थळी गर्दी मात्र कमी होती. त्यामुळेच अनिकेत देशमुख यांचे नेतृत्व सांगोला तालुक्यातील जनता मान्य करीत नाही की काय, अशी चर्चा आता होऊ लागली आहे. बाबासाहेब देशमुख यांची एकीकडे वाढत चाललेली लोकप्रियता आणि कदाचित यामुळेच त्यांना दूर ठेवण्याचा छुपा प्रयत्न होतोय अशी चर्चा तर पूर्वीपासूनच होत आली आहे. यावर सांगोला तालुक्यात नाराजीचा सूर होताच तो आज दिसून आला की काय असा सवाल उपस्थित होत आहे. शेवटी शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी यांची देखील गर्दी होती. अनिकेत देशमुख यांनी आपल्या भाषणात दोन भावात भांडण लावण्याचा प्रयत्न काही जण करीत असल्याचं म्हटलं आहे. तर शरद पवार यांनी आपल्या भाषणात देखील अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांना मोलाचा सल्ला दिला. पहा काय म्हणाले शरद पवार.
हा जो गणपतराव देशमुखांच्या सन्मानार्थ गणेशरत्न राज्यस्तरीय कृषी महोत्सव तुम्ही आयोजित केला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर अनिकेत देशमुख, बाबासाहेब देशमुख, त्यांचे सगळे सहकारी आणि त्यांना साथ देणारे बाकीचे आपण सगळेजण, त्यामुळं हे या ठिकाणी होऊ शकलं. गणपतरावांची परंपरा चालू ठेवा ही तुम्हाला विनंती आहे आणि या दोघा भावांना सुद्धा विनंती. आज मला अतिशय आनंद झाला की तुम्ही दोघांनी या ठिकाणी एका विचारानं काम करण्याची तयारी दाखवली. तुमची एकी ही गणपतराव जिथं असतील तिथं त्यांच्या आत्म्याला शांती लागेल अशा प्रकारची आहे आणि मी एकी कायम ठेवा. आणि मी तुमच्या राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी जयंतराव आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो की जोपर्यंत तुम्ही एकत्र या ठिकाणी काम करताय, कसलाही प्रसंग येवो, शरद पवार आणि जयंतराव पाटील सांगोलाकरांच्या पाठीशी राहतील, तुम्हा सगळ्यांच्या पाठीशी राहतील, त्याची चिंता तुम्ही कधी करण्याची आवश्यकता नाही, हीच खात्री या ठिकाणी देतो. आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.